Narendra Modi संवाद आज महायुतीच्या सगळ्या आमदारांसोबत साधणार आहेत.
सांगाल
नवे आमदार आहेत, त्यांना सुद्धा संधी आज मिळेल पण थेट बोलण्याची, थेट उत्तर देण्याची.
मोदी गुरुजींचा आज क्लास असणार आहे.
तुम्ही काय काय तयारी केली आहे?
हे बघा, ही देशामधली किंवा राज्यामधली पहिली घटना असेल की एक पंतप्रधान एखादं नवीन सरकार आल्यानंतर आमदारांशी आपल्या राज्याच्या बाबतीमध्ये आढावा घेतात, त्याचबरोबर राज्याच्या करता काय केलं पाहिजे, मग केंद्रीय योजना असतील, राज्य योजना असतील, निधीचा विषय असेल, या बाबतीमध्ये चर्चा करतात. मला तरी असं वाटतं की माझ्या 25 वर्षाच्या आमदारकीच्या काळामध्ये ही पहिली वेळ आहे की पंतप्रधानाबरोबर आमच्यासारख्या कार्यकर्त्याला बोलण्याची संधी मिळते आहे.
तुमच्यावरती विशेष लक्ष असेल का? कारण पाणी प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्याची जबाबदारी पंतप्रधानांनी उचलली होती आणि तुमच्याकडे तो विभाग आहे, त्यामुळे
जी केंद्राची योजना आहे,
निश्चितपणाने आपण सांगितलेली गोष्ट सत्य आहे की पाणी पुरवठा ही सगळ्यात महत्त्वाची बाब असल्यामुळे फक्त आपल्या राज्यापुरता हा विषय नसून पूर्ण देशाचा विषय आहे. त्यामुळे आपल्या राज्यामध्ये सध्या योजनांची स्थिती काय आहे, किती गावांपर्यंत पाणी पोचलं आहे, की पुढचं प्लान कसं आहे, निधीची कमतरता आहे का, या सगळ्या गोष्टींचा विषय मला तरी वाटतं की त्या ठिकाणी विचारला जाईल आणि मी ती तयारी करून रेडी आहे.
गृहपाठ पूर्ण आहे.
दबाव दबाव.
स्मारकाचा विषय महत्वाचा,
एखादा बाउन्सर गृहपाठ आहे, एखादा अवघड
किती अभ्यास किती झालाय गृह?
स्मारकाचा विषय महत्वाचा.
प्रश्न आला तर सोडवता येईल का?
हे बघा, ज्या डिपार्टमेंटमध्ये आपण काम करतोय रात्रंदिवस आपल्याला त्याच्यामधली माहिती असतेच, पण तरीसुद्धा अवघड प्रश्न आला तर निश्चितपणाने उत्तर देण्याचा प्रयत्न करू आणि जर नाही देता आलं तर वरती वरिष्ठ आहेत सांभाळणारे आम्हाला.
सर, स्मारकाचा विषय चर्चेत आलेला आहे. उद्धव ठाकरेंना हटवावं अध्यक्षपदावरनं बाळासाहेब ठाकरे स्मारकाची अशी मागणी केली जाते, मात्र आदित्य ठाकरे या स्मारकाच्या अध्यक्षपदी आहे.
हे बस, स्मारक हे शासनाने केलेलं स्मारक आहे, हे कोणत्या कुटुंबाने केलेलं स्मारक नाही आहे. याला पैसे शासन देते आहे आणि बाळासाहेब ही कोणाची प्रॉपर्टी नाही आहे, ही सगळ्यांची प्रॉपर्टी आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंमुळेच आज Gulabrao Patil विधान भवनाच्या समोर उभा आहे. त्यामुळे मला तरी असं वाटतं की ते स्मारक सगळ्यांचं आहे. देव्हाऱ्याला जसं महत्त्व आहे तसं आमच्या त्या स्मारकाला महत्त्व आहे.
चालेल, धन्यवाद सर.